नमस्कार मित्रांनो, सिंगल स्क्रीन थिएटर्स अर्थात एकल पडदा चित्रपटगृह या शृंखलेतील भाग वीसमध्ये आज आपण नाशिक शहरातील गंजमाळ परिसरात वसलेल्या अलंकार थिएटर्स याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संकल्पचित्रातील आर आराखड्याप्रमाणे या चित्रपटगृहाची उभारणी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर झपाट्याने या थिएटरचे बांधकाम सन एकोणीसशे ऐंशी अखेर पूर्णत्वास आले होते. कोकणी परिवाराच्या या मिळकतीवर या चित्रपटगृहाची उभारणी करण्यात आली होती. एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये या चित्रपटगृहाच्या अंतर्गत सजावटीचे कामकाज पूर्ण करण्यात आले होते. पुढल्या बाजूस गंजमाळ सिग्नल तसेच समोरील बाजूस गंजमाळ बस स्टँड, जिथून नाशिक येथून नाशिक रोड येथे जाण्यासाठी बसेस, जोडगाड्या, होय त्या काळी जोडगाड्याच शहरात उपलब्ध होत्या. जोडगाड्या आणि डबल डेकर असंच सिटी बसचा साधारणतः प्रवास असायचा. असो, तर आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. तर हे अलंकार थिएटर, या थिएटरच्या संचालक श्री शाहिद कोकणी यांच्या सहकार्याने या थिएटरमध्ये भेट देण्याचा अवसर प्राप्त झाला. आज आपण पाहत आहोत या थिएटरचा हा अंतर्गत परिसर. हे समोर स्क्रीनसाठी असलेले हा स्टेज आणि भिंतीवर असलेले इंटेरियर्स, तसेच हे थिएटरचे समोरासमोरील दरवाजे, सिलिंगचे बरेच काम पूर्ण झाल्याचे दिसून येते. थिएटरचा एंट्रन्स मागील बाजूकडून असल्याचे हे प्रथमदर्शनी दिसून येते. हे सिलिंग ऊन, वारा, पाऊस अशा सर्व मौसमांचा मारा सहन करून त्यातून गळती लागलेल्या पाण्यामुळे केलेले हे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे सिलिंग बरेचसे उखडल्याचे दिसून येत आहे. थिएटरच्या आतील बाजूस बरेचसे इंटरनेटचे पडदे आता निघाल्याचे दिसून येत आहे. त्यावरील कपडे जीर्ण व फाटलेल्या अवस्थेत असल्याचे हे समोर निदर्शनास येत आहे. थिएटरच्या खुर्च्यांचा हा प्लॅटफॉर्म म्हणजे स्टीलचे अँगल्स टाकलेले प्लॅटफॉर्म, यावर फक्त खुर्च्या बसवण्याचाच अवकाश होता की हे थिएटरचे कामकाज पूर्णतया बंद पडले. नाशिक शहरातील हे थिएटर आणि सारडा सर्कल येथील एजाज थिएटर या दोन्ही थिएटरचे कामकाज साधारणतः पंच्याहत्तर ते सत्याहत्तरच्या आसपास सुरू झाले होते. परंतु ज्या अर्थी अलंकार थिएटरला पूर्ण होण्यास एकोणीसशे ऐंशी साल उजाडावे लागले, त्या अर्थी एजाज थिएटर याचे कामकाज पूर्ण होण्यास साधारणतः दोन हजार साल उजाडावे लागले होते.
परंतु दोन्ही थिएटरच्या ललाटी बंदचा शिक्का त्यापुढे आजतागायत कधी पुसला गेला नाही. आता आपण थिएटरच्या बाल्कनीकडे जात आहोत. हा थिएटरच्या बाल्कनीवरील जिना. हा बाल्कनीच्या परिसरातील बाहेरील परिसर दिसत आहे. समोर दरवाजा आणि कॉरिडॉरमध्ये इमारतीच्या बांधकामाचे साहित्य विखुरलेले पडलेले दिसत आहे. हे समोर बाल्कनीतील सिलिंग जे तुटून पडले आहे. थिएटरच्या इमारतीतून दिसणारा हा साठ फुटी रोडचा रस्ता आणि सभोवतालचा परिसर, वाहनांची सारखी वर्दळ यावर दिसत आहे. मित्रांनो, या थिएटरच्या बाल्कनीचा दरवाजा बंद असल्याने त्यातून आत प्रवेश करणे शक्य झाले नाही. मित्रांनो, आजपर्यंत आपण वैभवकाळ अथवा सुवर्णकाळ पाहिलेले चित्रपट जे पुढे अनेकविध कारणाने बंद पडले त्या संदर्भातचा उहापोह केलेला होता. परंतु अलंकार थिएटर आणि एजस थिएटर हे दोन असे चित्रपटगृह आहेत की ज्यात ज्याचे बांधकाम पूर्णत्वास येऊनही त्याचे प्रेक्षकांच्या सेवेत पदार्पण कधी झालेच नाही. जिथे एजस थिएटरच्या स्थापत्यविषयक सौंदर्य अनुभवण्यास प्रेक्षक वर्ग मुकला होता. त्याचप्रमाणे अलंकार या आखीव रेखीव चित्रपटगृहाचाही आनंद घेण्यास नाशिककर प्रेक्षक मुकलेला दिसून येतो. तर असे हे अलंकार थिएटर केवळ त्याभोवती झोपडपट्ट्यांचे अतिक्रमण झाल्याने, चहूबाजूंनी झोपड्या विस्तरत गेल्याने, तसेच त्या सभोवताली असलेले देशी दारूचे दुकान तसेच कोणी काळी चालणाऱ्या अनधिकृत वेश्या व्यवसायामुळे हा भाग काहीसा उपेक्षितच राहिल्याचे दिसून येते. त्यामुळे हे चित्रपटगृह प्रेक्षकांच्या सेवेत रुजू करणे मॅनेजमेंटला कदाचित प्रशस्त वाटले नसावे. तर मित्रांनो, असे हे नाशिक शहरातील गंजमाळ भागातील अलंकार थिएटर. मित्रांनो, या संदर्भातील माहिती आपणास कशी वाटली त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्याव्यात. तसेच माझे हे चॅनल आपणास आवडल्यास त्यास लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नये. पुन्हा भेटूया अशाच एका चित्रपटगृह दालनास भेट देऊन त्या संदर्भातील रोचक माहिती व तथ्य जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. गुड बाय. फिर मिलेंगे.